नमस्कार दादा, चौफेर वार्तामध्ये मी प्रतीक्षा झगडे आपलं स्वागत करत आहे. दादा, आजच्या निवडणुकीचा प्र म्हणजे प्रवास कसा कशापर्यंत आला आपला?
निवडणुकीचा प्रवास म्हणजे सकाळपासून आम्ही सर्व कार्यकर्ते महायुतीचे लोकांना घराघरातून काढण्याचा प्रयत्न करत आहे. लोकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. रिक्षा आहे, जेवढं जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो की लोकांनी मतदानाला बाहेर पडलं पाहिजे आणि त्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
आणि अ, सर, अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काय सुविधा उपलब्ध केली आहे?
ज्येष्ठ नागरिकांसाठी वगैरे आम्ही रिक्षा ठेवलेल्या आहेत की जेणेकरून ज्यांना चालणं शक्य नाही आहे आणि मतदान केंद्रापर्यंत जे पोचू शकत नाही, तर अशा लोकांसाठी आम्ही रिक्षाची व्यवस्था केलेली आहे.
अच्छा. अ, सन्माननीय राजसाहेबांबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल की लोकांना एक संदेश?
सन्माननीय राजसाहेबांनी मला वाटतं की परवाच भाषणामध्ये त्यांच्या सांगितलेलं आहे की जो महायुतीला त्यांनी जो पाठिंबा दिलेला आहे तो पाठिंबा कुठल्या विषयावरनं किंवा कुठल्या विषयांसाठी दिलेला आहे. त्यांनी काही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. बिनशर्त पाठिंबा तर त्यांनी जाहीर केलाच होता, परंतु आता त्यांनी त्यांच्या मागण्या काय आहेत त्याही पंतप्रधानांना सांगितलेल्या आहेत.
Thank you, धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला जो वेळ दिला आता त्याच्याबद्दल चौफेर वार्ताकडून मी तुमचं खूप आभारी आहे.
धन्यवाद.